महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना औरंगजेबाच्या कबरीवरून एक निवेदन देण्यात आलंय.
शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो.
खुलताबाद येथे असलेल्या औरंगजेबाच्या कबरीजवळ जर सजावट असेल तर ती त्वरित काढली जावी. औरंगजेबाच्या कबरीचा कुठलाही सरकारी खर्च येथे करायचा नाही. सर्व शाळेतील मुलांच्या शैक्षणिक सहली तिथे काढण्याचा आदेश काढण्यात यावा. इथे एक बोर्ड लावण्यात यावा. आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे गाडला गेला. या ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे, ज्याच्यामध्ये 5 मुद्द्यांचा उल्लेख आम्ही केलेला आहे. औरंगजेबची जी कबर इथं खुलताबाद येथे आपल्या आहे, ती कबरेवर कुठल्याही प्रकारची सजावट केली जाऊ नये. जर तिथं सजावट असेल तर ती त्वरित काढली जावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे यानंतर या कबरीसाठी कुठलाही सरकारी खर्च केला जाऊ नये, ही दुसरी प्रमुख मागणी आमची आहे. तिसरी प्रमुख मागणी आम्ही केली आहे की आपल्या जिल्ह्यातील शाळांच्या मुलांच्या सहली इथे आयोजित करण्यात याव्या, जेणेकरून आपल्या मुलांना आपण कुणाला गाडलेला आहे हा इतिहास समजेल, त्याच्यासाठी या शैक्षणिक सहली इथं आयोजित करण्यात याव्या. चौथा मुद्दा आम्ही जो मांडलेला आहे, जो साहेबांनी सभेमध्ये सांगितला की आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे गाडला जावा, हा सूचना फलक, ही माहिती फलक तिथे लावण्यात यावा, ही चौथी मागणी आहे. आणि पाचवी महत्त्वाची मागणी आम्ही केली आहे की तिथे CCTV कॅमेरे लावण्यात यावे, जेणेकरून त्या कबरीवर जर कोणी फुल आणि चादर चढवायला आलं तर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला जाईल. आमच्या भावनांना हात जे लोक घालायचा प्रयत्न करतील त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. या प्रमुख 5 मागण्यांसाठी आज आम्ही कलेक्टर यांच्याकडे आलेलो आहोत. लोकशाही मार्गामध्ये आपल्याला मागणी ठेवावी लागते, निवेदनाद्वारे ती मागणी आपण ठेवतो. जर सरकारने ही मागणी मान्य केली नाही आणि सरकारने कुठल्याही प्रकारचा सरकारी खर्च तिथे करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तिथे स्वतः चालत जाईल आणि ते काम उधळून लावेल.